त्या भाकरी कुत्र्यांना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कुत्री झोपले ती, बांधायचं राहिले.
नाही नाही त्या भाकरी ग.
कशाच्या?
ते रात्री पीठ नाही होते हे केलं ते आणि.
हा ती गिरणीतलं वय ते तेवढं राहिले दोन भाकरींचा. काल एवढं सगळं स्वच्छ केलं होतं, गवत झालं होतं तर कुत्र्यांनी सारं राडा केला, इकडचं हे करत होतो. आणि आज आहे एखादं सोडायची बारस, तर आज नवीन काहीतरी मेनू चाललाय, तुम्हाला दाखवते. पण आधी इकडचं दाखवते कसं स्वच्छ केलंय ते, आज कसं दिसतंय सांगा कमेंट करून. गवत झालं होतं, कामाने काय होईनाच, पण आज पण आहे घरी. आज समोरचं राहिलंय तिकडचं ते काढायचंय गवत. कोंबडीने अंडा घातलं वाटतं. आज चालली आमच्या ध धपाटी करायच्यात. खरं तर पुरणपोळी करायची होती, पण काय झाले अश्विनीची भाजी काढून विकाय जायचे आत्याला, त्यामुळे आत्या म्हणली राहून दे, उरकायचं नाही, नाही तर मस्त पुरणपोळीचा बेत होता.
आता असून ते धपाटे करू वारकऱ्याला.
वारकरी <laughs> आल्यात घरी, तुम्ही म्हणता त्यांचा नीटनेटका होडीव नाही काय नाही, पण त्यांचा आराम चाललाय, झोपल्यात. त्यांचा रातच्या धरणं तर खूपच घसा बसलाय, बोलायचे नाही, त्याच्यामुळे अजून उठलंच नाही, झोपल्यात. दाखवते तुम्हाला पाठीमागच्या कॅमेराने दाखवते.
असून दे उठन की आता दोन दिवस त्याचा कटाळा जाणार नाही चांगला, दोन चार दिवस.
छान असं धपाट्याचं साहित्य काढले, तुम्हाला मी दाखवते. आता मी मोबाईल धरला त्यामुळे मी काय करू शकत नाही. आता ही हो का ह्याच्यात जिरी, हळद, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि ह्यात केली शिमला मिरची.
हा, हळद, कोथमीर, लसूण, दोन्ही.
शिमला मिरची झाली या. आणि हो का इकडे चालली भेंडी.
आणि आता
पोरांना डबा शाळेत जायचं म्हणल्यानंतर न पोरांना पण उरकावं लागतंय, म्हणून भेंडी केली आणि मिरची केली, थोडीच होती. आणि हे चाललंय धपाट्याचं.
आता
आता ज्वारीचं पीठ चाळलंय.
आता त्यात गव्हाचं बेसन लय कुटाणा असतो.
हां,
गव्हाचं कुटण, ज्वारीचं बेसन, त्याच्यामुळेच उशीर लागतो, नाही तर काय नाही मी सुद्धा.
बेसन पीठ थोडं मिसळायचं, गव्हाचं पीठ थोडं मिसळायचं आणि ज्वारीचं जास्त घ्यायचं.
हा,
आणि तीन प्रकारचं असं पीठ मिळून एकंदरीत धपाटं होतं. बरेच जण म्हणले रेसिपी दाखवा, म्हणून एक दोन मिनटं मोबाईल धरते, तुम्ही सगळं बघा
ते
व्यवस्थित.
काय असतं, फक्त ह्याचा सोपं आहे सगळं. आणि बारक्या चाळणीने चाळते, कारण की चाळ भरपूर निघतो, कारण की त्याला लय मग ती खवलं खवलं दिसतात ना, त्यामुळे चाळ भरपूर काढायचा असतो.
बस झाली का? गव्हाचं पीठ चाळायचे, बेसन पिठा डबा तिकडच्या घरात ते थांबवतावर मी आणते.
हा, बेसन पिठान.
आणि असं एकंदरीत चाललेला आहे आमचा स्वयंपाक बारा सोडण्यासाठी.
काहीतरी धपाटी सारखं नवीन काय म्हणजे नवीन काय नाही, तीच असतं सारखं, पण जे वेगळं रोज आपलं. आज काही चपात्या नाहीत, पोरांना का तशा पण चपात्या कराव्याच लागल्या असत्या.
हा ना, चपात्या करण्यापेक्षा म्हटलं धपाटी करावं.
हम्म
चपात्या बी कोणी खात तरी ती नाही खात, त्यांना भाकरीच करावं लागेल.
लय अवघड आहे.
काय करायचं?
बापूंला आमच्या थापळ लय आवडतं आणि बेसन आवडत नाही. बेसन कशाचं आणि थापळ कशाचं हा त्याला फरकच कळला नाही अजून मला तर. <laughs> काय भानगड आहे काय जणू.
आणि वडापाव बी लय आवडतो, भजी लय आवडतात.
बे आणि बेसन बेसन आवडत नाही. <laughs> म्हणजे बेसन हा बेसन पिठाचाच प्रकार आहे, पण बेसन आवडत नाही, मग बाकी सगळं आवडतं.
हा,
<laughs> असली तर आहे बापूंची. कुठे गेल्यात काय माहिती, बसला असते नाही तर मोबाईल लगेच. तर असो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
आणि या धपाटी खायला कस काय लागतात मस्तपैकी.
आणि सगळेजण या धपाटी खायला. तर कशी काय लागतात आता त्यांना काय क
या की खायला कशी लागते ती बघायला.
हो.
म्हणजे माझ्याकडून ती बोल त्या बोलायच्या आधीच त्यांना तेच तर
<laughs>
झालं. म्हणजे हे पण आता झालं एवढं पीठ ह्याचं.
हम्म, असं. ज्वारीचं चाळ आहे ती, आणि आता गव्हाचं, नंतर बेसन पीठ, आणि हे सगळं साहित्य काढायला त्यात मिसळायचं, छान असा गोळा मळायचा आणि थापायचं. एक
अयो त्या दिवशी तर इतकी धपाटी केली, इतकी गरम गरम खाली का नाही सगळ्यांनी.
ते एक सुती फडकं घ्यायचं मस्त आणि त्याच्यावर थापायचं.
थापायचं आता झालं एकदा हे गोळा झालं का नाही सगळं झालं आता बस एवढंच.
हम्म.
एवढा चाळ निघला.
हम्म.
आता आता गव्हाचं पीठ ह्याला.
बाय सगळ्यांना.